सुशीलाज रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चण्याची भाजी. त्यासाठी लागणार आहे बटाटे, कोथिंबीर, कांदा, अद्रक लसूणची पेस्ट आणि गरम मसाला एक चमचा. तर ही चण्याची भाजी आज आपण बनवणार आहोत. तर कढईमध्ये मी तेल टाकून त्याच्यात जिरे, कांदा, एक चमचा मिरची पावडर टाकून घेतलेले आहे. त्याच्यात आता एक चमचा गरम मसाला पण टाकला आहे. त्याला चांगला हलवून घ्यायचे आहे. कांदा चांगला भाजून झालेला आहे. त्यात अर्धा चमचा हळद टाकली आहे. पुन्हा एकदा हलवून घ्यायचे आहे. आता आपण बटाटे टाकणार आहोत. दोन छोट्या आकाराचे बटाटे होते ते कापून टाकलेले आहे. आता आपण जे चणे भिजत घालून ठेवलेले होते ते भिजलेले चणे आपण आता टाकून घेऊ. रात्री भिजायला ठेवू शकता आणि सकाळी तुम्ही याची चण्याची भाजी बनवू शकता. आता पुन्हा एकदा चांगले हलवून घ्यायचे आहे. गॅस थोडा कमी करायचा आहे. आता त्याच्यात आपण चांगली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकून पुन्हा हलवून घ्यायचे आहे चांगले. पुन्हा चांगले हलवायचे आहे. गॅसची गॅसची स्पीड कमी केलेली आहे. आता शिजण्यासाठी पाणी टाकून घेऊ. अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आता चण्याची चणे चांगले शिजून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता बटाटेसुद्धा शिजलेले आहेत आणि चणेसुद्धा शिजलेले आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.